सुप्रभात प्रेक्षक हो, आपण आलेलो आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कैलासवासी सुरेंद्र बाजपेयी बंदिस्त क्रीडागृह. ह्या बॅडमिंटनचा हा हॉल आहे. ही जी इमारत आहे ही बॅडमिंटनची आहे. प्रचंड मोठी वास्तू आहे. आपण आज जाणारच आहोत. या ठिकाणी आता जे हे साहित्य आहे त्या संदर्भात बी आपण चर्चा करणार आहोत. हे निवडणुकीच्या संदर्भातलं साहित्य आहे. तर चला आता आपण बॅडमिंटनच्या सभागृहात जाणार आहोत. हे पहा, कैलासवासी आदरणीय वंदनीय सुरेंद्र बाजपेयी सर हे या सभागृहाच्या सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळतं. आपण आता सकाळी सकाळी आलेलो आहोत. या ठिकाणी हे बंदिस्त बॅडमिंटनचं क्रीडागृह आहे आणि या ठिकाणी इलेक्शनचं काम सातत्यानं या ठिकाणी असतं. मोठं आहे, प्रचंड आहे, परंतु हे दरवेळी या ठिकाणी हे अधिग्रहण केलं जातं निवडणुकीसाठी आणि या ठिकाणी निवडणुकीचा कारभार हा पार पाडला जातो. बॅडमिंटन असोसिएशन आणि बॅडमिंटनचे सर्वे सर्वा जे जे कोणी असतील आणि बॅडमिंटनच्या क्षेत्रामध्ये कार्य करणारे जे जे असतील त्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, इथल्या बॅडमिंटन या डोंबिवली परिसर परिसरातील जे बॅडमिंटनचे प्लेयर आहेत त्यांना या सेवेपासून अनेक वर्ष वंचित राहावं लागलेलं आहे. आता आपण माहिती बी घेणार आहोत की हे क्रीडागृह बॅडमिंटनच्या प्लेयरकडून काढून घेऊन किती दिवस किंवा किती वर्ष हे असं वापरलं जातं आहे आणि अक्षरशः आता आपण पुन्हा बाहेर पडतो आहे. तुम्ही पाहिलं आहे आता हे ग्राउंड केवढं आहे, प्रचंड मोठं आहे. मला वाटतं या ठिकाणी इनडोअर सात ते आठ छोटे छोटे कोर्ट आहेत बॅडमिंटनचे. तर हा परिसर बघा सुंदर आहे. या ठिकाणी तरंगता या ठिकाणी स्विमिंग टँक आहे. हा जो पाहतोय ना आपण, हा स्विमिंग टँक आहे इथं पुढच्या बाजूला, बरोबर उत्तरेच्या बाजूला. आणि वातावरण इथलं अत्यंत चांगलं आहे. फक्त या ठिकाणी बॅडमिंटनच्या प्लेयरवर जो अन्याय होतो आहे आणि ब्लॅ बॅडमिंटनच्या खेळाडूंना जी संधी या ठिकाणी मिळत नाही, त्यासाठी आपण काय करू शकतो? आपले बॅडमिंटनचे प्लेयर, बॅड बॅडमिंटनची संघटना आणि जे बॅडमिंटनचे राज्यस्तरीय कोण जे असतील त्यांनी या संदर्भात लक्ष घालावं आणि या डोंबिवली, कल्याण डोंबिवली परिसरातील बॅडमिंटन प्लेयर लोकांना, या खेळाडूंना न्याय द्यावा, न्याय मिळवून द्यावा, त्यासाठी आपलं योगदान द्यावं. काहीतरी नक्कीच या ठिकाणी घडेल आणि पूर्ववत अत्यंत याहीपेक्षा सुधारित या ठिकाणी हे नक्कीच बॅडमिंटनचं कोर्ट, हे बंदिस्त क्रीडागृह <clears throat> बॅडमिंटनचं नक्कीच सुरू होईल ही मी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व महाराष्ट्रातील क्रीडा क्षेत्रातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना, खेळाडूंना विनंती करतो की कोणीतरी याच्यावर लक्ष घालून याकडे आपलं लक्ष वेधलं पाहिजे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका, कल्याण डोंबिवली परिसरातील या परिसरात येणाऱ्या सर्व बॅडमिंटन खेळाडूंना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. या ठिकाणी ही शासनाची सेवा असल्यामुळे नवीन नवीन खेळाडू कमी खर्चात तयार होत असतात आणि एखादा नक्कीच खेळाडू चमकतो आणि आपल्या देशाचं नाव करतो. तर ही वास्तू, या वास्तूला प्रचंड खर्च झालेला आहे, या वास्तूवर प्रचंड मेहनत घेतलेली आहे. माहितीच्या अधिकारात बऱ्याचशा माहित्या उपलब्ध होतीलच, तरी परंतु आपण याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. माझी विनंती आहे की कोणीतरी याकडे जाणीवतेने लक्ष द्यावं आणि या परिसरातील कल्याण डोंबिवली या परिसरातील सर्व बॅडमिंटन खेळाडूंना न्याय मिळावा व या ठिकाणी नवीन खेळाडू तयार व्हावेत. चांगले खेळाडू ते देश पातळीवर, जागतिक पातळीवर आपल्या देशाचं नाव कमवतील आणि आनंद मिळवतील, हीच या ठिकाणी मी माझी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर जे कोणी यात भाग घेतील आणि ही पूर्ववत कर करतील त्यांना मी आत्तापासूनच वंदन करतो आणि त्यांची कायम कृतज्ञता व्यक्त करेन. तेव्हा थांबूया इथेच. जय हिंद, जय भारत.